सर्वजणांचं स्वागत आहे. आत्ताच्या या व्हिडिओमध्ये आपण समर एक्झाम दोन हजार पंचवीससाठी जे काही परीक्षा फॉर्म भरण्याची मुदत आहे ती एक दिवसासाठी आपण काय केलेली आहे, वाढवलेली आहे. सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री बारा वाजेपासून तर सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीसला दुपारी चार वाजेपर्यंत आपल्याला परीक्षा फॉर्म भरता येतील आणि हे सदर परीक्षा फॉर्म त्याच दिवशी महाविद्यालयात जमा करून आपण रात्री बारा वाजायच्या आत महाविद्यालयाने जर इन्व्हर्ट केले तर आपल्याला येणाऱ्या समर एक्झाम दोन हजार पंचवीससाठी परीक्षा निश्चित देता येतील. तर विद्यार्थी मित्रांनो, जेही विद्यार्थी परीक्षा फॉर्म भरणे बाकी राहिले असतील, मग त्यामध्ये first year F Y S Y T Y, B A, B com, B S C, B B A, B B I B, B B A, C A, म्हणजे याच्यामध्ये फक्त फर्स्ट इयरची बी बी ए आणि B B A C A जर का आपण सोडलं, A I C T admission सोडून, तर दोन हजार एकोणावीस पॅटर्न, दोन हजार चोवीस पॅटर्न यांची ज्या अभ्यासक्रमाची मुदत संपलेली आहे परीक्षा फॉर्म भरण्याची, तर त्यांच्यासाठी अतिरिक्त एक दिवसाची मुदतवाढ विद्यापीठाकडून देण्यात येणार आहे. तर जेही विद्यार्थी परीक्षा फॉर्म भरणं बाकी असतील, मग ते इंजिनिअरिंगचे असू द्या, नंतर S C T E B engineering म्हणूया आपण, बी एड, एम एड हे देखील विद्यार्थी आहेत. तसेच जे विद्यार्थी B A, B com, B S C, B S C computer science यांचे F Y S Y T वायचे regular as well as backlog विद्यार्थी अद्याप जर का परीक्षा फॉर्म भरलेला नाही आहे तर अशा विद्यार्थ्यांसाठी आपण एक दिवसाची मुदतवाढ दिलेली आहे. तर संबंधित विद्यार्थ्यांनी परीक्षा फॉर्म भरणे बाकी असेल तर आपण काय करा, लवकरात लवकर परीक्षा फॉर्म भरा आणि महाविद्यालयात उद्या पाच वाजायच्या आत जमा करा, जेणेकरून आपल्याला काय होईल की निश्चितच परीक्षेला सामोरं जाता येईल. विद्यार्थी मित्रांनो, बाकी अभ्यासक्रमाचे तुम्हाला क्वेश्चन पेपर, क्वेश्चन पेपरचे पॅटर्न आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्हाला बघायलाच भेटणार आहे. जे विद्यार्थी फर्स्ट इयर बी कॉमचे आहेत तर त्यांच्या सेमिस्टर फर्स्टचे आपण सर्व विषयांचे व्हिडिओ केलेले आहे. सेकंड इयरचे व्हिडिओ येत्या शनिवारपर्यंत आपण अपलोड करणार आहोत. दोन ते तीन विषयाचे रेडी झाले आहे. आज देखील काही अभ्यासक्रमाचे व्हिडिओज आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये बघायला भेटतील. बाकी विषयाचा व्हिडिओ लवकरच आपल्या यूट्यूब चॅनलला निश्चित आपण देण्याचं काम करणार आहे. तसेच जे विद्यार्थी एस वाय टी वायचे आहे त्यांच्या प्रॅक्टिकल एक्झाम विद्यापीठाने पंचवीस मार्च दोन हजार पंचवीसपासून घ्यायला सुरुवात करायला सांगितलेली होती, बट अद्याप काही महाविद्यालयाच्या प्रॅक्टिकल एक्झाम स्टार्ट झालेलं नाही आहे. तर तुम्ही जेही विद्यार्थी परीक्षा फॉर्म भरणं बाकी असेल आणि ज्यांनी फॉर्म अद्याप भरले नाही त्यांनी लवकरात लवकर फॉर्म भरा. तसेच मध्ये वीस आणि एकवीस तारखेच्या आसपास आपण परीक्षा फॉर्म भरण्यासाठी मुदतवाढ दिलेली होती, त्या विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट काल दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत आलेले आहे. त्याच्यामुळं तुम्ही महाविद्यालयातून जाऊन परीक्षेचे हॉल तिकीट कलेक्ट करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, अप टू डेट व्हिडिओ निश्चित बघा, नाहीतर तुमच्या मनात संभ्रम होईल की मला एका विद्यार्थ्यांनी कमेंट्स केली की सर तुम्ही सांगितलं होतं की परीक्षा फॉर्म भरण्यास मुदतवाढ देणार नाही आहे आणि तुम्ही सांगितलं की नेक्स्ट इयरला डायरेक्ट परीक्षा फॉर्म भरा, पण विद्यापीठाने परीक्षा फॉर्म भरण्यास मुदत दिली. विद्यार्थी मित्रांनो, विद्यापीठ आपल्या विद्यार्थी हिताचा निश्चित विचार करून परीक्षा फॉर्म भरण्यासाठी मुदतवाढ देत आहे. अतिरिक्त ताण हा बाकीच्या बॅक एंडला होतो. ओके, म्हणजे तुमचे हॉल तिकीट जनरेट करणं, तुमचे बारकोड तयार करणं, या सर्व क्रिटिकल गोष्टी असतात. तसेच जे प्रॅक्टिकल एक्झामिनर, डिस्ट्रिक्ट कॉर्डिनेटर असतात त्यांच्यापर्यंत परत अपडेटेड समरी देणं हा एक खूप जिकरीचे काम असतात. त्याच्यामुळे विद्यापीठाला काही टाईम बाउंडिंगमध्ये काम करावं लागतं. उद्या जर का परीक्षा उशिरा झाल्या आणि निकाल जर का उशिरा लागला तर यामुळे देखील काही विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ शकतं. म्हणून विद्यापीठाने दिलेल्या डेडलाईनच्या आतच परीक्षा फॉर्म भरणं आणि परीक्षेला सामोरं जाणं ही आपली सगळ्यात महत्त्वाची जबाबदारी आहे. आणि सेकंड इयरचे किंवा first year B com second सेमिस्टरचे important questions आणि क्वेश्चन पेपरचे फॉर्मॅट लवकरच आपल्या यूट्यूब चॅनलला आपण अपलोड करणार आहोत. अधिक माहितीसाठी आपण आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनलमध्ये सहभागी व्हा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तसेच विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या महाविद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करायला विसरू नका. मी पुन्हा एकदा रिमाइंडर करतो, सव्वीस मार्च दोन हजार पंचवीसपासून, सव्वीस मार्च म्हणजे आज रात्री बारा वाजल्यापासून तर उद्या सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस दुपारी चार वाजेपर्यंत आपल्याला परीक्षेचे फॉर्म भरता येतील आणि महाविद्यालयास रात्री बारा वाजेपर्यंत फॉर्म इनवर्ड करायचे आहे. त्याच्या आत जर इनवर्ड केले तर दोन दिवसात पुढचे हॉल तिकीट विद्यार्थ्यांचे जनरेट होईल. ओके, जेही विद्यार्थी परीक्षा फॉर्म भरणं बाकी असेल त्यांनी उद्याच्या उद्या म्हणजेच सत्तावीस तारखेला परीक्षा फॉर्म भरा आणि महाविद्यालयात जमा करा. ज्या already M A, M Com, M S C, M B A असतील, B H M S C T असतील, एल एल बी असतील, अशा काही अभ्यासक्रमाचे परीक्षा फॉर्म भरण्याची मुदत चालूच आहे, तर त्यांच्या याच्यात काही वाढ करण्यात आलेली नाही. तर बाकीच्या ज्या अभ्यासक्रमाची मुदत संपलेली आहे त्यामध्ये एकोणावीस पॅटर्न आणि चोवीस पॅटर्नचे विद्यार्थी आहेत, तर या सर्व वर्गाच्या विद्यार्थ्यांची परीक्षा फॉर्म भरण्यासाठी एक दिवसाची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तुमच्या मनात जर का काही डाऊट्स असतील तर निश्चित चॅट बॉक्समध्ये मेन्शन करा. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह, नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी टेलिग्राम चॅनलमध्ये सहभागी व्हायला विसरू नका. तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. टेक केअर. जय हिंद. धन्यवाद.